नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी बनवत आहे तुरीच्या सोड्यापासून मसालेदार रश्श्याची भाजी. चला आपण आज बघूया. मी आधी मिक्सरला तुरीचे सोडे बारीक करून घेत आहे. हे बघा, मी तुरीचे सोडे काढलेले आहे, ते मी बारीक करून घेणार आहे आता. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे मिरची, 2 मिरच्या टाकणार आहे, 2-3 मिरच्या टाकणार आहे बारीक करून. हे बघा, मिरची, लसण, हे बघा, यात टाकत आहे जिरं. हे बघा, आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बारीक करत आहे मी आता. एकदम बारीक करायचं नाही आहे, मीडियममध्ये ठेवायचं आहे. हे बघा, बारीक झालं आहे मीडियममध्ये. आता आपण याच्यात थोडं मीठ टाकून गोडे बनवून घेऊया. चला, थोडं बेसन पण टाकलं तर चालेल, पण मला काही गरज वाटून नाही राहिली आहे म्हणून मी बेसन काही टाकणार नाही आहे त्यामध्ये. हे असे गोळे करायचे आहे, एकदम मोठे पण नाही, मीडियममध्ये. हे बघा किती छान झालंय बघा. कोणी बेसन पण टाकते, पण मी बेसन नाही टाकणार आहे. म्हणजे बेसन थोडं कमीच वापरते मी. मी बेसन वगैरे नाही टाकलं आहे. हे बघा, हे बघा, आमच्या साहेबाचं वेगळंच काहीतरी चालू आहे खाण्यासाठी. ओले वाटाण्याला छान गरम करून घेत आहे, बारीक कांदे चिरून वगैरे. आता मी थोडे बारीक म्हणजे गोडे तयार करून घेते नाही का. वेळ झालेला आहे स्वयंपाकाचा, म्हणून हे बघा गोळे तयार झाले आहे माझे आता.
दिवा नाही खात म्हणताय, दिवा नाही खात म्हणताय.
त्या दोघांचं वेगळंच काहीतरी सुरू आहे खाण्यासाठी तयार. काहीतरी ओले वाटाणे ते भाजून घेत आहे. आपले पूर्ण गोळे तयार झाले आता बनवणं. आता आपण मसाले बारीक करून घेऊया. चला, कांदे वगैरे कापते मी. कांदा चिरून घेते मी आता. मसाल्यासाठी कांदा चिरत आहे.
ह्याच ज्या डब्यामध्ये मी मिक्सर म्हणजे तुरीचे दाणे बारीक केले होते त्यामध्येच मी हे कांदे वगैरे टाकत आहे. हे बघा, हे बघा आमच्या साहेबांनी तयार केलेलं काहीतरी चकना म्हणता याला. <laughs> ते खाणार आहे ते बनवून. कांदे टाकले, आता टमाटे टाकत आहे मी बारीक करायला. लसूण टाकत आहे, मिरची, सांबार पण टाकत आहे मी आता. सांबार पाण्यामध्ये धुवून काढून, हे बघा सांबार पण टाकत आहे. थोडं जिरं, आणि माझ्याकडे खोबऱ्याचा किस आहे तो टाकत आहे मी आता. हे बघा, चला मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे मी आता. हे मिक्सरला लावला आहे. आता मी गॅस सुरू करत आहे, भाजीची सुरुवात करते आता मी. तेल टाकते 2 चम्मच. हे ठेवू का तिकडे? चला तेल गरम झालं आहे. आता टाकते मी मोहरी. मोहरी फुटायला लागल्यानंतर कांदे टाकत आहे. मोहरी फुटायला लागली आहे, आता टाकत आहे कांदे मी. कांदा झाला आहे, आता टाकत आहे मी मसाले केल्यानंतर. मसाले जे केले आहे ते टाकत आहे. फिरवून घेते. जोपर्यंत मसाल्याला तेल नाही सुटत तोपर्यंत ते शिजवायचं. फिरवून घेते मी आता अजून डबल.
हे बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात टाकूया तिखट आणि मीठ. 1 चमच तिखट, हळद, चवीपुरतं मीठ. छान फिरवून घ्यायचं आता. हे बघा, तेल सुटायला लागलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे टमाटे. टमाटे टाकले मी. हे 5-10 मिनिटं झाकून ठेवूया आपण. फिरवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. हे बघा, टमाटे आता मसाल्यामध्ये शिजले आहे छान. आपण याच्यामध्ये आता पाणी सोडूया. आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकूया. हे बघा, आम्ही आता 4 जण आहे, माझे 2 मुलं आणि आम्ही दोघं, म्हणून मी जास्त पाणी नाही टाकणार आहे, चौघापुरतंच पाणी टाकणार आहे. गॅसची स्पीड वाढवून घेते आणि एकदा फिरवून घेते छान आणि याला उकळी येऊ देते. उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये मी ते गोळे शिजायला टाकते. झाकून ठेवत आहे आता. मसाल्याच्या पाण्याला उकळी आली असेल, आपण बघून घेऊया एकदा. हे बघा, आली आहे उकळी. आता त्यामध्ये आपण हे जे गोळे केले आहे ना ते टाकू याच्यामध्ये. एक एक सोडूया. हे बघा, एक एक सोडत आहे मी. थोडं उखळच झाकायचं, कारण की त्याच्यात जे तर्री असते ते खाली उकळी आलं तर म्हणजे बाहेर येणार. म्हणून मी चम्मच ठेवत आहे उखळ. जरा भाजी झाली असेल, भाजी झाली असेल. आता मी बघून घेत आहे, झाली आहे भाजी. बघा, आता आपण याच्यात टाकूया सांबार. गॅस बंद करते मी आणि यामध्ये टाकते सांबार.
हे बघा, भाजी झाली आहे तयार. हे बघा, भाजी झाली आहे तयार. आपली भाजी झाली आहे तयार. आता आपण ते प्लेटमध्ये टाकून घेऊया. हे बघा, रस्सेवाली झणझणीत तुरीच्या सोल्याची भाजी. हे बघा, किती टेस्टी आणि खूप छान वास येऊन राहिला आहे. बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.